पौष्टिक डिंकाचे लाडू. एक किलो गव्हाचे पीठ, डिंक पाव किलो, पाव किलो बदाम आणि पाव किलो सुकं खोबरं. हे सर्व मिश्रण मी वेगवेगळे बारीक करून घेतले आणि खडी साखर घेतले एक किलो, तेही मी बारीक करून घेतले मिक्सरमध्ये. डिंकाचे लाडू खायला खूपच टेस्ट लागतात. हे बघा, बदामची पावडर करून घेतले, खोबऱ्याचं पण पावडर करून घेते आणि डिंक छान बारीक करून घ्यायचं, एकदम बारीक. एक खडी साखर, कढई गरम झाल्यावर तूप टाकायचं आणि सर्व पीठ मी त्यात टाकले. दोन्ही मिश्रण छान मिश मिक्स करून घ्यायचं, तूप आणि पीठ. हे सगळं मंद आचेवर करायचं. हे पहा, खूपच छान मिक्स झालेलं आहे. त्याच्यात तूप कमी पडल्यामुळे मी तूप घालते. दोन्ही छान मिक्स झालेले आहेत. जोवर हे एक किलो पिठामध्ये जवळपास एक किलो तूप लागतो, एवढा पातळ पाहिजे मिश्रण भाजताना. काळी मिरी पंधरा ते वीस घेतले मी, तुपामध्ये त्याच ह्याच्यामध्ये भाजून घेते. खूप छान ब ब्राऊन कलर आले आलेला आहे. हे आहे डिंकाचं पावडर, चांगलं मिक्स करून घेऊत. खूप छान असं डिंक भाजलेलं आहे. हे बदाम पावडर मी गॅस बंद केले, त्याच्यानंतर बदाम पावडर घातले, कारण खरपूस होऊ नये म्हणून. आता हे खोबरा पावडर, हे सगळं मिश्रण छानपैकी मिक्स करून घ्यायचं व्यवस्थित. हा कलर किती छान दिसतो बघा, खूपच छान कलर आलेला आहे.
विलायची पावडर एक चम्मच टाकते. एक चम्मच सुंठ आणि काळी मिरी पावडर मी अगोदर करून ठेवले, ते मिक्स केले. आणि मिश्रण थंड झाल्यावर एक किलो खडी साखरेचं आपण जे पावडर केलेले आहे ना, ते चांगलं पूर्ण मिक्स करून घ्यायचं. मिश्रण थंड झाल्यावरच मिक्स करायचं. गरम असल्यावर साखरेचं पाणी सुटतो आणि पूर्ण लाडू बांधता येणार नाही ते. हे पहा किती छान झालेलं आहे. खूपच छान लाडू बांधते. हे पहा, तयार आपले पौष्टिक डिंकाचे लाडू.